मराठा आरक्षणाला अजूनही काही प म्हणजे येणे निघालं तर कसं पाहता तुम्ही याच्याकडे?
मराठा आरक्षणाचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. तर म्हणजे ते सोडवण्यासाठी म्हणून वर्षभरामध्ये काय प्रयत्न केले या सरकारने, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. केवळ संयमित आहे मराठा समाज म्हणून पूर्ण दुर्लक्ष, एक दीड वर्ष पूर्ण दुर्लक्ष या विषयाकडं या सरकारनं केलं, या मंत्रिमंडळानं केलं. मुख्य दोन उपमुख्यमंत्री, एवढा मोठा ताफा, पण मराठा समाजाकडे त्यांचं लक्ष नव्हतं, ही वस्तुस्थिती आहे. ही जी अवहेलना आहे ही सुद्धा वाईट आहे, हे माझं अत्यंत मत आहे. आमचा तर पाठिंबाच आहे आरक्षणाला.
एकीकडं आता काय मुद्दा होता,
सर, जनयात्रा अ, निघालेली, कसा उत्स्फूर्त प्रतिसाद भेटत आहे राज्यात?
राज्यात सगळे सर्व विभागामध्ये अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि जनमानसच बदललेला आहे. जनमानस काँग्रेसच्या बाजूनं वळालेला आहे. प्रचंड असं प्रतिसाद हा लोकांमधून मिळतो आहे. विजय सुद्धा आमचाच होणार आहे, महाविकास आघाडीचा सुद्धा होणार आहे.
काल
इंडियाचं नाव भारत करताय आता, कसं पाहता याच्याकडे?
भारत आणि इंडिया हे दोन्ही शब्द आम्हाला अभिमान वाटणारे असे आहेत. दोन्ही शब्दाबद्दल आमच्या मनामध्ये, हृदयामध्ये एक प्रेम आहे, श्रद्धा आहे. परंतु मला एक कळालं नाही की इंडिया ही संघटन झाल्यानंतर, अलायन्स झाल्यानंतर भारतीय जनता पक्षाला एवढी भीती त्या शब्दाची का वाटावी? हे हे मोठं आश्चर्य आहे. जे इंडिया शब्दाची सुद्धा भीती वाटायला लागलेली आहे भारतीय जनता पक्षाला, हे आता ते जे काही कृती करतायत त्यातून सिद्ध होतं.
काल एकाने वक्तव्य केलं होतं की जे आंदोलन होतं आहे मराठ्यांचं त्याला एक ज्येष्ठ नेते तेच खतपाणी घालतायत, म्हणजे राष्ट्रवादीकडे जो बोर्ड दाखवण्यात.
खरं म्हणजे असं असं नाहीये. आमच्या सगळ्यांची एक मागणी कायम आहे की ओबीसीचं जे आरक्षण आहे त्याला धक्का लावू नये, त्यांचं आरक्षण त्यांना राहिलं पाहिजे, त्यांचा हक्क तो तो प्रस्थापितच राहिला पाहिजे आणि त्या व्यतिरिक्त पन्नास टक्क्याच्या वर आरक्षणाची मर्यादा नेऊन मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, ही तर मागणी आहे आणि प्रथमपासूनच बोलत आलेले आहेत सगळे आमचे नेते मंडळी असेल, आम्ही असू. त्यामुळे आता बोललो म्हणून कोणतरी खतपाणी घालतं असं म्हणणं योग्य नाही. हे कुठेतरी दुसरी वाट शोधण्याचा प्रयत्न करताय, दिशा बदलवण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाचा आणि आताच्या युती सरकारचा आहे, एवढा त्याचा अर्थ आहे.
सर, सकल मराठा समाज म- मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अतिशय रोष आहे, याकडे कसे बघता तुम्ही?
याच्यामध्ये आम्हाला कोण व्यक्तिगत दोष रोष करण्याचा, द्वेष करण्याचं काही कारण नाही. एकंदर ते तिघे जण आज कारभार करतायत. तुम्ही मराठा समाजाच्या आरक्षणाकरता काय करता हा खरा प्रश्न आहे. तुम्ही का अवहेलना केली मराठा समाजाची? वर्षभर कोणती एकही बैठक होऊ नये तुमची, कॅबिनेट सब कमिटीची सुद्धा चर्चा सुद्धा नाही, दुर्लक्षित करता, अवहेलना करता, याचा राग आम्हाला सरकारबद्दल आहे.
सर, महाराष्ट्र दुष्काळाच्या छायेत चाललाय, सरकारला अजिबात याकडे बघायला लक्ष नाही, याकडे कसे बघता?
नाही नाही अत्यंत वाईट परिस्थिती, खरोखर वाईट परिस्थिती आहे. यांचं लक्ष आता शासन आपल्या दारी, शासन आपल्या दारी हा कार्यक्रम घेता त्यांना वाटतं आपण लोकांमध्ये जातोय, आपल्याबद्दल प्रेम लोकांमध्ये निर्माण व्हावं. काही लोकांमध्ये मध्ये प्रेम निर्माण होणार नाही. तुम्ही लोकांना धरून आणता, त्यांचे दाखले हे तुम्ही दाबून ठेवले, सहा महिने देत नाही, कारण तुम्हाला शासन आपल्या दारीच्या वेळेस द्यायचे ते म्हणून. तुमचं धोर एकंदर पाहतो आपण, या सरकारला कोणती दिशा नाही, दिशाहीन आहे. आपसात खूप गोंधळाचं वातावरण आहे, एकामेकाला काटाकाटी चाललेली आहे, कोण वरचढ हा प्रयत्न चाललेला आहे, मी मोठा मी मोठा असे तिघही म्हणतायत. आणि याच्यातून आजच्या शेतकऱ्याकडची जी दुष्काळाची परिस्थिती आहे, त्यांच्या मालाला बाजारभाव नाही, किंवा कांद्याची परिस्थिती आपण पाहिली की थोडा चार पैसे बाजारभाव वाढल्यानंतर ते त्याच्यावर निर्याती बंदी करण्यात आली. हे सगळं धोरण शेतकऱ्याच्या विरोधी आहे, ही त्यांचं लक्षच नाही, ही वस्तुस्थिती आहे.